प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
तुम्ही जी अट घातली की पाच रुपये अनुदान जर घ्यायचं असेल तर तीस रुपये दूध संघाने भाव दिला पाहिजे सह खाजगी आणि सहकारी.
सरकारने निर्णय केलेला आहे की सगळ्या खाजगी आणि सहकारी संघाने तीस रुपये दिला पाहिजे. आता जे देणार नाही त्यांच्यावर त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करतात. आता त्यांचा निर्णय ते द्यायचा की नाही.
दुसरा विषय आहे की सुजय विखेंनी राहुरी किंवा संगमनेरमधून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आज त्यात ह्या तुमच्या समोरच्या बैठकीत तसा ठराव झालेला आहे.
लोकांची भावना असतात, लोक त्या लोकांची भावना असते, त्याचा आदर करायचा असतो. आता शेवटी महायुतीमध्ये काय निर्णय होईल त्याप्रमाणे आपण तो निर्णय मान्य करायचा.
दुसरीकडे बाळासाहेब थोरात यांनी अशी टीका केली आहे की त्यांना जर निवडणूक लढवण्याचा छंद असेल तर त्यांनी दोन्हीकडून निवडणूक लढावी आणि त्यांच्या वडिलांनी त्यांचा हा जो हट्ट आहे तो पुरवावा.
ठीक आहे ना, साहेब, मुलाचा हट्ट पुरवण्याचं काम वडिलांचं आहे, त्याची त्याची त्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे मला वाटतं की ते ज्या भ्रमात आहेत सध्या, तो भ्रम आम्ही लवकर दूर करू.
सर, आज मुखवाडा राजेंद्र गोपडने काल अहमदनगरमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्यानंतर म्हटले भाजपच्या ज्येष्ठांशी बोलून शिर्डी विधानसभेसाठी मी मान्य करणार आहे. मात्र आज
अरे असं असं आहे की इच्छेला मोल असतं का? इच्छा व्यक्त करायची असते, फार मनावर घ्यायचं नसतं.
आता संगमनेर शहरात सुरू झालंय the seven spices veg non veg restaurant. तुमच्या जिभेला द्या चव आणि पोटाला द्या आनंद, कारण या ठिकाणी आहे स्पेशल घरगुती पद्धतीनं बनवलेली चिकन आणि मटन थाळी. फॅमिलीसाठी स्वतंत्र एसी आणि नॉन एसी बैठक. सर्व पदार्थांमध्ये घरगुती मसाल्यांचा वापर. नाश्त्याचीही उत्तम व्यवस्था. तेव्हा एक वेळ मेहेर यांच्या the seven spices या रेस्टॉरंटला अवश्य भेट द्या. ठिकाण पार्वती कॉम्प्लेक्स, सह्याद्री शाळेसमोर, शिवाजीनगर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास पन्नास पंच्याण्णव पंच्याऐंशी आणि सत्याहत्तर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौवेचाळीस शून्य आठ.